हा, अगं ज्याचं लग्न असतं ना त्यालाच बोलत असतात.
मग मग त्यांना सांगितलं, ज्याचं लग्न आहे त्यांना फोन करा आणि दादांना फोन करा.
तुला नाही जायचंय मग, तुला नाही जायचंय.
तुम्हाला पण नाही सांगितलं फोन करा, म्हणजे दोघांना फोन करा लग्नामुळे.
मी पण नाही जाणार. हा, मी पण. लग्नामुळे काढलेत का? घराची साफसफाई चालली वाटतं. ते माझ्या पप्पानं कूलर चालू केले बा पाहुणे लावण्यासाठी. एवढी एवढी खातिरदारी पाहुण्यांची केली तर पाहुणे जाणार नाही आपल्याला आपल्या घरून.
जाणार.
बघा काय रडणं चालू आहे. काय झालं तुला? तुला काय झालं?
गांजेल माशी डसली म्हणा, गांजेल माशी डसली.
तिला तिला मधमाशी चावली पायाला, लागली रडायला. हे बघ, एवढा पाण्यामध्ये पाय बुडून ठेवला, परत त्याला माती लावली पायाला.
नाही नाही, इथं फुक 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 मार, फुक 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 फुक.
परी, हा एकदा एकदा पाणी पाणी पण.
असं फुक मारू का? फुक मारू का?
आई म्हणली तिला पाणी आण, पाणी पाणी पाणीच करायला लागली केव्हाची.
फुक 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 लवकर फुक ना, फुक फुक.
झालं आता व्यवस्थित.
पाणी पाणी.
काकडी लावती का आई? काय काय सोन चालले बरे.
असं धरा, असं धरा. लाल झालं रे भाऊ.
हा ना, हो ना, तिने खाजवले खाजवलंय तिने.
तू खाती का? पायाची खाऊ नाही, दुसरी खा. शी आली वाटते आता.
अवघड काम आहे या पोरीचं.
असं ठेव ना, इथं ठेव ना.
बिगी नाही थोडं पाहिजे.
इकडे बा, इकडे बा. हे असं डोळ्यावर ठेवा. डोळे बंद कर, डोळे बंद कर ना.
ते नको ठेवाय पायाचं तिच्या. इकडे कोमल आहे. काय करतेस ग?
स्वयंपाक.
कसली तयारी चालली?
हा?
कसली तयारी? काय बनवत आज?
आज दोन प्रकार आहे, एक नॉन व्हेज एक व्हेज.
हो काय? ओके. बाई तुला काय चाललं बाई?
ना काय हो,
पाणी पाणी पाणी.
काय मग परी परी नाही
अवघड काम आहे असं. बघा परीचं दररोजचं काम चालतंय. तुम्ही विचारत असाल की हे घरामध्ये तू काय दाखवतोय, तर हे बघून घ्या. सुनबाई कुठे?
ते आता म्हणलं घरात जायचं होते कोल्हापूर.
हे चालले यांचे भांडे वगैरे घासणं. कशामुळे मॅडम एवढं तुम्ही तयारी, एवढे सगळे भांडे गिंडे काढलेत?
लग्नामुळे.
लग्नामुळे काढलेत का? घराची साफसफाई चालली वाटतं. ते माझ्या पप्पानं कूलर चालू केले बा पाहुणे लावण्यासाठी. एवढी एवढी खातिरदारी पाहुण्यांची केली तर पाहुणे जाणार नाही आपल्याला आपल्या घरून.
जाणारच नाही.
आपल्या घरी राहील म्हणून उन्हाळा काढून इथं.
शेवट शेवट आहे लग्न उन्हाळ्यात.
हा मग तेच म्हणतोय मी.
ते शेती पोतीवाले माणसं येते ना का.
पाऊस पडला का चालू
तेवढं आहे म्हणा. परी झोपलेली आहे आमची आणि यांची तयारी चालू आहे आवरावर. तिकडे सगळे भांडे धुवून ठेवलेले आणि सकाळपासून मी यांच्या मागं म्हणजे मीच सगळं घासतोय हे सगळं.
हा शान.
हे बघा एवढे भांडे घासून ठेवले मी.
दुकानात लोक कमेंट करता मग दुकानात कधी जातो रे तू दादा?
दुकानात पण जातो, हे पण काम करतो नाही का.
ऑलराऊंडर आहे.
यस, गल्लीमध्ये सगळे भांडे भांडे झाले. आणि हा इतू बघा, हा इतू, हाय कर बाळा, हाय कर, हाय कर ना, हाय कर मला. ए वेड्या, ए वेड्या, याला घेतलं तर परी रडती बरं का. मग
माझ्या पप्पाच्या गाडीवर बसला, माझ्या पप्पाच्या गाडीवर बसला.
हा तुमचे काय काय कामं राहिले तो मॅडम, काय काय कामं राहिले?
घर झटकायचं राहिलं ना,
ओके,
किचन बिचन झटकायचं राहिलं.
आणि कलर नाही करायचा मग?
नाही कलर नाही.
पाण्याला तू इथं
फायनल निर्णय घेतला का? हे बघा यांचा आरडाओरडा चालू आहे. दादा तुम्ही मदत बसले यांच्या, ती सकाळपासून का आड्या चालल्या.
तिकडे जा ना, तिथं वडा ना.
आणि ही कोमल म्हणती माझ्या माहेरी चला मला घेऊन. का बरं बाई आता लग्नाच्या टायमालाच काय तुझं
माहेरी म्हणजे त्यांनी बोलायला जेवायला.
जेवायला बोलवलं का? मग तू बी चालली काय?
मग मी पण जाते.
हा अगं ज्याचं लग्न असतं ना त्यालाच बोलत असतात.
मग त्यांना सांगितलं ज्याचं लग्न आहे त्यांना फोन करा आणि दादांना फोन करा.
तुला नाही जायचंय मग, तुला नाही जायचंय.
तुम्हाला पण नाही सांगितलं फोन करा, त्यांच्या दोघांना फोन करायला सांगितलं.
मी पण नाही जाणार. हा मी पण नाही जाणार आहे, आपल्याला नाही जायचंय.
आपल्याला नाही जायचं मग नका जाऊ ना.
हा मग एवढी खुश नको हो तू, कळालं? एवढं खुश आहे.
काय फक्त जेवायसाठी जायचंय, खुश कशासाठी जायचं?
हा मग तेच म्हणतोय, जाऊन मतलब नाहीये बाई.
थोडी राहायला भेटणार आहे.
गडंगनेरसाठी बोलवलेलं आहे, परत ताईनं देखील बोलवलंय आणि आत्याने देखील बोलवलंय. ताईकडे नाही जायचंय का कोमल?
त्यांनी नाही बोलवलं अजून.
नाही बोलवलंय काय? दादा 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 म्हणतो का? याने सगळेच पसार काढला. मला जरा जरा पण घरातला व्हिडिओ शूट करा वाटत नाही मित्रांनो.
दररोज तर करता एवढा पसारा.
आजीबाई कुठं? आजीबाई पळाली काय?
हा
आई आजीबाई कुठे गेली? आमची आजीबाई थांबत नाही घरात अशा टायमाला. काय वेडूबा, मी तुम्हाला काय म्हटलं होतं? घरात जे पसार कामात नाही तो भंगारमध्ये देऊन टाकून दिला का?
कोणता टाकू, कोणता टाकू?
पहा ना घरामध्ये शोधा ना, सगळे चांगले नाही, घरात पसारा नका करू, माझं म्हणणं आहे.
सगळेच चांगले.
तुम्ही सांगा कोणता पसारा ठेवायचा कोणता ते.
हे डबे टाकू का?
द्या टाकून डबे घेते सगळे. त्या कसं बोलता काय रे येतो ए इतार काय बाळा,
जेवायला सांग ना मामा, ती जेवायला करा ना.
जेवायला मला काय बनवतेस कोमल?
तुम्ही खाल्ल्याशिवाय बनवणार का? काय तुम्हाला काय खायचं त्याच्यावर?
बनव काहीतरी आता, मला नको विचारू, जाऊ दे. जे बनवून ते खाईन.
काय बनवू?
बनव काय पण बनव,
काय पण खाशाल ना तुम्ही?
काय पण. हां,
तुमच्या आवडतं बनवा काय.
तर रोज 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 काय सांगावं तिला बनवायला? हां,
बेसन पोळी.
हा, बेसन पोळी तुम्ही कधीच नाही खाल्ली. तुम्हाला आवडत नाही बेसन पोळी.
नाही आवडत बेसन पोळी मला, कशीच आवडत नाही मित्रांनो. काय सांगा तू,
लग्नाच्या दिवशी बेसन पोळीच खाल्ली होती लक्षात.
म्हणजे गडबड होती ना.
अशा टायमाला खावं लागतं.
काय करणार.
हं. सांगा मग काय करायचं?
कधी बोलवलं ते त्या घरच्यांनी? कधी बोलवलं आहे?
तुझे ताई आल्यावर फोन कर.
एवढ्या गाडीत बसन का?
दाला रामाला दाल लाडू ना, नाही का?
आईला, आजीला, ताईला त्यांना बोलवलं.
त्यांना बोललं मग गाडी आहे का एवढी मोठी त्यांना जायला?
दुसरी गाडी करा.
हा, फक्त जेवण करायसाठी दुसरी गाडी करा. वा,
मग काय आलं? बोलवलं म्हणलं आता जावंच लागेल ना.
चांगलं आहे बाई तुझं. हो,
बघ ना इथं आई. याला बोलवलं, ताईला, आईला.
लय अवघड काम बाबा या बाईचं.
सगळ्यांनाच बोलवलं. कोणालाच राग नाही करत. ऐक नाही.
बरं आहे बाबा. परी आजचे व्हिडिओ दिसणार नाही तुम्हाला. हा दिसल दिसल, 2 मिनिटाचा व्हिडिओ आहे, त्यात दिसल. काल व्हिडिओ शूट केला ना 2 मिनिटाचा. हा, तिनं काय केलं होतं, माशी चावली ती गांधीची माशी, तिला तो व्हिडिओ टाकला.
दाखवलं.
हा, तर असं काय आहे.
काय काम करायला मग?
चला, मला जायचं आहे दुकानामध्ये. दुकानात गेल्यावर मी तुम्हाला भेटतो आणि 2 मिनिटं तुमच्यासोबत संवाद साधतो.
काय आणायला लागलं?
काय
भाजी काय?
भाजी? भेंड्याची भाकरी कर आणि गावाची भाजी कर, चालेल का? करा मस्तपैकी, दोघं जण खाऊ आपण.
काही आपलं काही सांगू.
हिला बस दिन जरा, घास दिन हिला. हा,
ते स्वयंपाक करायला.
तिला स्वयंपाक करायचा.
उसळाचं वरण टाकू.
करा बाबा काही बी, जा, मला नका सांगू.
तुम्हाला खायचं परत.
चल मी जातोय, निघतोय. कोमल दे माझी बॅग कुठे. चला मित्रांनो, चाललो मी दुकानात.